नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अंडर आय बॅग्स आणि अंडर आय सर्कल्सबद्दल, म्हणजे डोळ्याच्या अवतीभोवती दिसणारी सूज आणि त्याच्या अवतीभोवती दिसणारा काळवंडलेपणा. कॉमनेस्ट कारण, जर तुम्ही सॉल्ट इंटेक शरीरामध्ये जास्त असेल, मिठाचं प्रमाण खूप जास्त असेल, तर तुमच्या जेवणामध्ये झोप जर परिपूर्ण घेत नसाल तर डोळ्याच्या अवतीभोवती सूज ही खूप कॉमनली दिसते. आणि त्याचमुळे बऱ्याच वेळा रात्री रडल्यामुळे सुद्धा डोळ्याची स्किन जी असते ती खूप पातळ असते, तरी देखील डोळ्याच्या अवतीभोवती सूज दिसते. सो नंबर 1 सोल्युशन, शरीरामध्ये अति मिठाचं सेवन टाळा. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा ब्लड प्रेशर असणाऱ्या, किडनी डिझीज असणाऱ्यांना डोळ्याच्या अवतीभोवती सूज दिसते. अर्थात त्याची ट्रीटमेंट योग्य त्या डॉक्टरांकडनं करून घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच डोळ्याच्या अवतीभोवती दिसलेला जो काळवंडलेपणा आहे, बऱ्याच वेळा अनिमिया किंवा आयर्न डेफिशियन्सी अनिमिया हे बऱ्याच वेळा त्याचं कारण असू शकतो. सो लोहाची कमी, त्यामुळे डाएटमध्ये आयर्न असलेले पदार्थ घ्या आणि अर्थात गरज पडल्यास आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आयर्न चे सप्लिमेंट्ससुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच उन्हामध्ये असलेलं तुमचं वावर, UV protection जर तुम्ही ग्लासेस वापरत नसाल तर आपल्या डोळ्याच्या अवतीभोवतीची जी स्किन असते ते खूप पातळ असते, त्यामध्ये लवकर रिंकल्स दिसणं, त्यासोबत काळवंडलेपणा दिसणं खूप कॉमन आहे. सो उन्हामध्ये जाताना सतत डोळ्यावरती UV प्रोटेक्शनचे ग्लासेस वापरणं. त्यानंतरच कॉमनली काही लोकांना ॲलर्जीज असतात. सो ज्यांना ॲलर्जीज असतात त्यांना डोळ्याची चोळण्याची सवय असते, त्यामुळे सुद्धा अंडर आय सर्कल्स आणि अर्थात लालीसुद्धा दिसू शकते. या सगळ्यांवरती एक सोपा उपाय, ज्या गोष्टींमुळे ते होतंय ते अर्थात टाळा. उन्हामध्ये जाताना UV protection वापरा आणि घरगुती आयपॅड्स किंवा थंड पाण्याच्या शेक तुम्ही घरगुती उपाय म्हणून घेऊ शकतात. आणि अर्थात जर ॲलर्जीज असेल तर ॲलर्जीचे ड्रॉप्स आणि स्क्रीन यूज तुमचा जास्त असेल तर स्क्रीनसाठी असलेले जे CMC किंवा टिअर सबस्टिट्यूटचे ड्रॉप्स जे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही नक्की घेऊ शकता. सो हे झाले आपले घरगुती उपाय. त्यासोबतच अंडर आय क्रीम्स बऱ्याच वेळा सल्ला दिला जातो, तो अर्थात तुम्ही वापरू शकता. Non comedogenic dermatologically tested eye creams या डेफिनेटली तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता, कारण डोळ्याची स्किन खूप पातळ असते. सो अंडर आय क्रीम्स रात्री आणि दिवसा हे तुम्ही नक्की वापरू शकता, स्पेशली तिशीनंतर. त्यानंतर सर्जिकल उपाय, अर्थात ब्लेफारोप्लास्टी ह्या एक काही सर्जरीज आहे ज्या अर्थात तज्ज्ञांकडनं करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्या डोळ्याची स्किन जसं जसं वयोमानानुसार पातळ होत जाते तर त्याच्या मागे असलेले जे चरबी असते किंवा फॅट्स असतात त्या बाहेर दिसायला लागतात. अर्थात यासाठी काही इंजेक्शन्स, बोटॉक्स किंवा ब्लेफारोप्लास्टी या सर्जरीज ॲडवाईज केल्या जातात, पण अर्थात त्या तज्ज्ञांकडनं करून घेणं गरजेचं आहे. सो हा होता एक ओव्हरऑल व्हिडिओ. डिटेलसाठी आपण मोठा व्हिडिओ नक्की बघू शकतात. धन्यवाद.